नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? आशा करते मजेत असाल. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक नवीन recipe अळूवडी, तीही एकदम कुरकुरीत आणि झटपट बनणारी. सर्वात आधी आपण इथे वाटण करून घेऊयात जे आपण बेसनमध्ये घालणार आहोत. इथे मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्यानंतर सहा ते सात मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे तेवढी मिरची तुम्ही घालू शकता. यामध्ये एक चमचा जिरं घातलेला आहे. हे सगळं मिक्सरला छान ग्राइंड करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे बेसन घेत आहे. इथे मी सहा ते सात चमचे बेसन घेतलेलं आहे. यात मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तुम्हाला जर माझ्या recipe थोड्याही आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा. तुमच्या एका लाईक आणि सबस्क्राईबने मला खूप मोटिवेशन भेटतं. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला काही आवडत नसेल तर तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बेसनमध्ये मीठ घातल्यानंतर मी यामध्ये एक चमचा हळद आणि वाटून ठेवलेलं ते मिश्रण घातलेलं आहे आणि इथे मी चिंचेचं पाणी घालत आहे. चिंचेचं पाणी जर आपण बेसनमध्ये घातलं ना तर आळूवडीची खवखव होत नाही घशामध्ये. तुम्ही चिंचेच्या पाण्याऐवजी लिंबूचा रसही ह्यामध्ये घालू शकता. आता मी या मिश्रणामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे सगळं छान मिक्स करून घेत आहे. जेव्हा आपण मिश्रण बनवत असतो तेव्हा खूप जास्तही पाणी नाही घालायचं आणि खूप कमीही नाही घालायचं. अशा कन्सिस्टन्सीपर्यंत आपण ह्यामध्ये पाणी घालायचं आणि असं बनवून घ्यायचं. आता मी इथे एक मोठं आळूचं पान घेतलेलं आहे, त्याच्यामधल्या शिरा मी कापून घेत आहे, जेणेकरून vadi वळायला आपल्याला सोपी जावी. आता आळूच्या पानावरती आपण जे बेसनचं मिश्रण बनवून घेतलं होतं ते सगळीकडे छान प्रकारे लावून घ्यायचं आहे. खूप जास्ती जाड थर नाही लावायचा आणि खूप पातळही नाही लावायचा, सगळीकडे समान थर आपण लावून घेणार आहोत. जेव्हाही आपण मार्केटमधनं आळूची पानं घेऊन येतो तेव्हा लक्षात ठेवायचं की आळूचं पान जर थोडंसं काळपट असेल तर त्याने घशात खवखव होत नाही. आता हे पानं आपण सेट करताना असे सेट करायचे की खाली बेसला जो पान ठेवणार तो पान मोठं ठेवायचं आणि त्यावरती मग छोटे छोटे पानं लावत जायचे आणि त्यांनाही असं बेसनची कोटिंग करत जायचं. इथे साधारणपणे तीन ते चार पानांचा रोल बनवून घेतलेला आहे. आळूवडीचा रोल करून घेताना कधीही टोकापासून रोल करायला सुरुवात करायचा. रोल करताना रोल एकदम स्टार्टिंगलाच घट्ट करून घ्यायचा, जेणेकरून उकडताना किंवा नंतर ते सुटू नये. आळूच्या पानाचे जे शेवटचे दोन टोक असतात त्यांना छान चिटकून घ्यायचे ह्या रोलला. तुम्ही पाहू शकता इथे किती छान रोल बनवून घेतलेला आहे मी, एकदम घट्ट.
अळूच्या पानाचे रोल उकडून घेण्यासाठी मी इथे सर्वात आधी पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. त्याला छान उकळी आली की ह्यामध्ये मी चाळण ठेवलेली आहे आणि त्यामध्ये रोल ठेवलेले आहेत. चाळणीला आधी थोडंसं तेल लावून घ्या, जेणेकरून आळूची vadi त्याला चिटकू नये. आता हे झाकून ह्याला साधारणपणे दहा ते पंधरा मिनटं छान वाफवून द्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे आळूची vadi आपण छान अशी वाफवलेली आहे. आपलं बेसनचं मिश्रणही छान शिजलेलं आहे. आता ही आपण काढून घ्यायची. हे रोल थोडेसे थंड झाले की ह्यांना पातळ पातळ कापून घ्यायचे आहेत. कढईमध्ये चांगलं तेल तापून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये कापून घेतलेल्या वड्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. चवीला अतिशय सुंदर आणि क्रिस्पी अशा होतात या वड्या. नक्की ही recipe ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला माझी recipe कशी वाटली ते. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you.